भक्तीबद्दल बोलत असताना भक्ती म्हणजे नेमकं काय, भक्तीबद्दल बोलत असताना महाराजांचं एक प्रमाण मी आपल्याला देतो. आम्हा विठ्ठल एक देव एर अवघेची वाव, याला अनन्य ममता अशी भक्ती असं म्हटलं जातं. अनन्य ममता शब्द म्हणजे नेमकं काय? अनन्य ममता या शब्दाचा अर्थ जर सांगायचा असेल तर एकनिष्ठता, माणसाने एकनिष्ठ कसं असावं. मी महाराजांचं अजून एक प्रमाण आपल्याला देतो. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता, याला अनन्य ममता असं म्हटलं जातं. अनन्य ममता या शब्दाचा अजून एक तुम्हाला प्रमाण द्यायचं ठरलं तर बहु आवडसी जीवापासून याला अनन्य ममता असं म्हटलं जातं. अनन्य ममता या शब्दाचा सोपा अर्थ जर आपल्याला पाहायचा झाला तर एकनिष्ठता, माणसाने एकनिष्ठ कसं असलं पाहिजे. मी तुम्हाला रामायणामध्ये घेऊन जातो. रामायणामधलं प्रसिद्ध उदाहरण आपण डोळ्यासमोर आणा. प्रभू रामचंद्र आणि रावण या दोघांचं युद्ध चालू असताना रावणाकडचे एक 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 योद्धे मेले गेले. रावणाकडचे एक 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 योद्धे मेले गेले. रावण चिंताग्रस्त आहे, काय करावं, रामाचा पराभव केला पाहिजे, रामाचा पराभव केला पाहिजे, काय करावं. रावण चिंताग्रस्त आहे, काय करावं. तितक्यात रावणाच्या लक्षात आलं, एक योद्धा आपल्याकडे असा आहे तो रामाचा पराभव करू शकतो. तो झोपलेला आहे म्हणे. काय नाव त्याचं? कुंभकर्ण. जा उठवा त्याला. कुंभकर्णाला जाऊन उठवलं, उठा, प्रभू रामचंद्राचं आणि रावणाचं युद्ध चालू आहे. तो असणारा कुंभकर्ण त्या असणाऱ्या युद्धामध्ये त्या कुंभकर्णाने प्रवेश केला आणि घनघोर असं युद्ध चालू आहे. एकीकडनं प्रभू रामचंद्रांचं सैन्य उभं आहे, एकीकडनं राजा रावणाचं सैन्य उभं आहे आणि कुंभकर्ण युद्ध चालू असताना, घनघोर असा युद्ध त्या ठिकाणी चालू असताना त्या कुंभकर्णाच्या हाताला एक वानर आलं. अतिशय छोटंसं वानर. कुंभकर्ण हा अतिशय बलाढ्य अवढव्य शरीर त्याचं. त्या असणाऱ्या कुंभकर्णाच्या हाताला एक छोटंसं वानर आलं. वानर आल्याच्या नंतर त्या कुंभकर्णाने त्या वानराला, गंधमादन नावाचं वानर होतं ते, त्या गंधमादन नावाच्या वानर कुंभकर्णाच्या हाताला आल्याच्या नंतर कुंभकर्णाने त्या असणाऱ्या वानराला हातामध्ये मुठीमध्ये असं दाबायला सुरुवात केली. मुठीमध्ये दाबत असताना त्या कुंभकर्णालाच त्या असणाऱ्या वानराच्या अंगातून रक्ताच्या चिळकांड्या बाहेर यायला लागल्या. रक्ताच्या चिळकांड्या बाहेर यायला लागल्या. कुंभकर्णालाच दया आली की काय कुणास ठाऊक. त्या कुंभकर्णाने त्या वानराला सांगितलं, ए वानरा, मी तुला जिवंत सोडतो म्हणे. काय? मी तुला जिवंत सोडतो, पण तुला एक काम करावं लागेल. काय काम करावं लागेल? काही नाही म्हणे, मी रावणाचा रावणाचा जय जयकार असो, मी रावणाचा रावणाचा जय जयकार असो असं म्हण. मी रावणाचा रावणाचा जय जयकार असो असं म्हटला की मी तुला जिवंत सोडायला तयार आहे, जिवंत सोडायला तयार आहे. ते गंधमादन नावाचं वानर एवढं विचित्र होतं. त्या वानराने जे उत्तर दिलं ते उत्तर फार सुंदर आहे. पहा, उत्तर अतिशय सुंदर आहे. ते उत्तर तुम्ही घरी घेऊन जा. अनिल महाराजांचं किर्तन सफल झाल्याशिवाय राहणार नाही. उत्तर असं आहे, त्या गंधमादन नावाच्या वानराने सांगितलं, कुंभकर्णा, मी रावणाचा रावणाचा म्हणून जिवंत राहण्यापेक्षा मी रामाचं म्हणून मेलेलं बरं, रामाचं म्हणून मेलेलं बरं. याला म्हटलं जातं भक्तीची अनन्य ममता. विठ्ठल.